ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री भवानी शंकराय नमः. ओम श्री मात्रे नमः. संस्कार संस्कार ही गोष्ट जेवढी कठीण आहे तेवढीच सोपीही आहे बरं का. एका घरात एका माणसाने संस्कार जपले तर त्याच्या व्हायब्रेशन सबंध घरात पसरतात आणि माणूसच काय, जनावर पण ते पाळू लागतं. ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. बघा तरी.
ओके, it it खाना. काय झालं? श्लोक म्हणायचा आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणियेचे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.